माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी घेतलं ताब्यात. छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर गंभीर आरोप केले होते. जलील यांच्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्यामुळे जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जालन्याचे छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील रत्नपारखे आणि कार्यकर्ते संभाजीनगरला निघाले होते. यावेळी कदीम जालना पोलिसांनी सदरील सुनील रत्नपारखे यासह कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. यावेळी सचिन क्षीरसागर, विनोद आठवे, अंकुश राजगिरे, मंगेश मोरे, संदीप शिंदे, राम उनवणे, आनंद शेख, रवी ढगे, राहुल गवारे, किरण पट्टेबोल, प्रशांत खरात आदींची उपस्थिती होती.
आम्ही तर इम्तियाज जलीलच्या घरावरती चिखलफेक करायला चाललोच होतो आणि तो इतका घाबरला, घाबरून त्यांनी पोलीस बंदोबस्त बोलवला, त्याचे संघटनेचे लोक बोलवले, दारासमोर ठेवले त्याच्या आणि आम्हाला येण्याकरिता नाकाबंदी त्यांनी जालन्यापासून लावली. नाकाबंदी दरम्यानमध्ये आम्हाला बदनापूर इथे पोलिसांनी आम्हाला अटक केलेली आहे आणि तो आम्हाला म्हणतो वडापाव खाणारे कार्यकर्ते. वडापाव तर खातो ना आम्ही, स्वाभिमानाने खातो. आणि तो बिर्याण्या खाऊ घालू घालू दारापुढं लोक उभा केले, घाबरला तो आम्हाला. इथे ताकद आहे आमची.
का अशब अभद्र भाषा वापरली होती तिने?
अभद्र म्हणजे तो दलिताच्या मतदानावरती एक वेळा आमदार, दुसरी वेळा खासदार झाला. त्यानंतर दलित समाजाचा पालकमंत्री संभाजीनगरचा झाला, हे त्याच्या पोटात दुखायला लागलं आणि त्याला खतपाणी कोण घालत आहे हे आम्हाला काही अजून कळालं नाही. त्याला आम्ही जा विचारण्याकरिता जात होतो.
पोलिसांनी मदत अडवलेलं काय सांगाल काय?
आता पोलीस प्रशासनाचा आपण हेच करतो ना, कधी मान सन्मान अडवलं तर त्यांच्या त्यांचं अभिनंदनच आहे.
तुम्ही काय सांगाल?
अ, इम्तियाज जलील साहेबांनी मागच्या कितीतरी वर्ष.